नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागांसाठी निवडणूक होणार आहे. यंदाच्या वर्षी ही निवडणूक खूपच रंगतदार असणार आहे, कारण भाजपने शिवसेना, राष्ट्रवादीसारखे दोन मोठे पक्ष फोडले आहेत. त्यामुळे या पक्षफुटीचा नेमका कुणाला फायदा होणार आहे, कुणाचं मतदान घटणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भातलाच एक सर्वे समोर आला आहे. या सर्वेनुसार शिंदे गटाची डोकेदुखी वाढणार आहे, तर ठाकरेंना मोठा दिलासा मिळणार आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांसह गुवाहाटी गाठून भाजपसोबत सत्ता स्थापना केली होती. त्यामुळे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे सरकार कोसळलं होतं. या सर्व घडामोडीनंतर एकनाथ शिंदे यांनी आपणच खरी शिवसेना असल्याचा दावा केला होता. त्यानंतर निवडणूक आयोगाने आणि नंतर विधानसभा अध्यक्षांनी खरी शिवसेना म्हणून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मान्यता दिली होती. तसेच धनुष्यबाण चिन्ह देखील शिंदेंना देण्यात आले होते आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाव आणि मशाल हे चिन्ह देण्यात आलं होतं. दरम्यान या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 4.9% मतदान मिळणार आहे, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 12.5% मतदान मिळणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत शिंदेची शिवसेना ठाकरेंपेक्षा 7.6% मतांनी मागे असण्याचा अंदाज आहे. दरम्यान जर शिवसेनेचे 2019 लोकसभेच्या निवडणुकीच्या मतांची टक्केवारी पाहिली असता शिवसेनेला त्यावेळेस 23.5% मते मिळाली होती. मात्र आता पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 12.5% आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 4.9% मतदान मिळणार आहे. एकूणच दोन्ही शिवसेनेला मिळून 17.4% मतदान मिळणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या मताचा टक्का चांगलाच घटणार असल्याचे सर्वेतून समजत आहे. दरम्यान या सर्वेक्षणात महाराष्ट्रातील 48 लोकसभा विधानसभा निहाय विभागून सर्वेक्षण करण्यात आले आहे. या अंतर्गत लिंग, वय, जात, धर्म, कुटुंबाची आर्थिक स्थिती, वेगवेगळे उत्पन्न गट, सरकारी योजनांचे लाभार्थी, नवा मतदार असे निकष निश्चित केले आहेत. तसेच सर्वेक्षणात 2024च्या उमेदवारांबद्दल कल समजून घेण्यात आलेला नाही. मात्र सर्वेक्षण सध्याच्या खासदारांच्या कामगिरीबद्दल कल सांगणारे आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.